सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 108 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रुद्र आणि विशालचा आज बर्थडे होता. दामिनीनं विशालला ओवाळलं, पद्मिनीनं रुद्रचं औक्षण केलं. मग दोघींनीही एकमेकींची जागा चेंज केली. आता पद्मिनी विशालसमोर आली आणि दामिनी रुद्रसमोर उभा राहिली. पद्मिनीनं हसूनच विशालचं औक्षण केलं. दामिनी मात्र रुसून बसली होती, तशीच फुगलेली होती. तिनं रुद्रकडे पाहिलं, रुद्रनंही तिच्याकडे पाहिलं. दोघांनीही एकमेकांना पाहून तोंड वाकडं केलं. मग बराच वेळ झाला तरी दामिनी रुद्रचं औक्षण करतच नव्हती. विशालच्याही लक्षात आलं आणि तो म्हणाला, नक्कीच या दोघांचं काहीतरी बिनसलं आहे. पण ही तर खूप आश्चर्याची गोष्ट आहे. दामिनी तर नेहमी रुद्रची पाठराखण करते, तिला त्याच्यामध्ये एकही दोष दिसत नाही. मग आता काय झालं इतकं रुसण्यासारखं? मग आई म्हणाली, दामिनी अगं औक्षण कर त्याचं, तो केव्हापासून बसून राहिला आहे. दामिनी तशीच लटक्या रागात म्हणाली, बसूनच राहिला आहे ना आई, काही त्रास तर होत नाही ना बसून बसून? आणि असा कुठे रात्रभर जागून तो बसून राहिला आहे जे तू इतकी काळजी करतेस? आई म्हणाली, दामिनी अगं असं बोलू नये, काय झालं सांगशील की नाही, इतकी का चिडली आहेस? दामिनी म्हणाली, आई तुला सांगून काही उपयोग आहे का? ज्याच्यापर्यंत या गोष्टी पोहोचाव्या असं वाटतं त्याच्यापर्यंत तर पोहोचतच नाहीत. विशाल म्हणाला, दामिनी तुमचं भांडण झालंय का दोघांचं? दामिनी म्हणाली, भांडण व्हायला दादा माणूस घरी तरी हवा ना, बघेल तेव्हा रात्रीपर्यंत बाहेर भटकायचं. बायकोपेक्षा मित्र खूप महत्त्वाचे आहेत ना. बायको काय आहेच आपली घरात पडलेली, नुसतं तोंड घेऊन म्हणायचं की तू समुद्रातला मोती माग, मी तुला आणून देईन, पण जेव्हा काही इच्छा होते तेव्हा मात्र अवेलेबल नसायचं. पद्मिनी म्हणाली, दामिनी अगं का बोलतेस, नक्की काय झाले ते सांगाल की नाही? रुद्र म्हणाला, बोलू देत ताई तिला, सकाळी उठल्यापासून हे असंच सुरू आहे, धड काही सांगणं नाही की खाणं पिणं नाही. आई म्हणाली, दामिनी अगं वाजले किती, जरा तरी त्या बाळाचा विचार करायचा ना. दामिनी म्हणाली, बाळ माझ्या एकटीचं आहे का? ज्याची ही अमानत आहे त्यानंही थोडा विचार करावा ना. रुद्र म्हणाला, दामिनी मी तुला म्हणालो होतो सकाळी की माझ्यासोबत नाश्ता कर, तरीही तू खाल्लं नाहीस आणि धड झालंय काय तेही सांगत नाहीस. आता दामिनी त्याच्याकडे बघतही नव्हती. रात्री तिचा खूप मोठा अपमान झाला होता. एकतर एका वर्षातून हा दिवस येतो ज्याची ती इतकी वाट बघत होती आवर्जून. रुद्रवर तिचं किती प्रेम होतं, त्याची प्रत्येक गोष्ट, त्याच्या आयुष्यातला प्रत्येक महत्त्वाचा दिवस तिला उत्साहाने साजरा करू वाटायचा. आणि हा मात्र तापट पण भोळा साम, बायकोच्या भावना त्याला कळतच नव्हत्या.
त्या पटीनं विशाल खूप इमोशनल होता आणि बायकोच्या भावना समजूनही घेत होता. विशाल म्हणाला, रुद्र तू तरी सांग काय झालंय? रुद्र म्हणाला, साहेब माझ्याकडून तरी काहीच नाही झालं, तिलाच विचारा की तिला काय झालंय. सकाळपासून अशी कोड्यात बोलत आहे आणि मला टोमणे मारत आहे. दामिनी म्हणाली, मी टोमणे मारते का तुला? टोमणे मारायला तू घरात तरी असतोस का? अर्धी रात्र तू बाहेरच असतोस. रुद्र म्हणाला, मग मी कुठे असतो? घरात नसतो तर? आणि खबरदार जर पुन्हा माझ्या मित्रांचं नाव काढलंस तर. ते कधीतरीच भेटतात आणि इतर वेळी मी काम असतं म्हणून बाहेर असतो. आणि साहेब मला सांगा, तुम्हीही रात्री खूप उशिरापर्यंत बाहेर असता, मग ताई अशी चिडते का हो तुमच्यावर? आता विशाल किंवा पद्मिनी काही बोलण्या अगोदरच दामिनी उसळून म्हणाली, माझ्या दादाची आणि तुझी तुलना करू नकोस. तो त्याची नोकरी करतो, त्याला 24 तास ड्युटीशी बांधील राहावं लागतं, तुझ्यासारखं नाही त्याचं. रुद्रसुद्धा उसळून म्हणाला, माझ्यासारखं म्हणजे कसा आहे मी? मी उडान टप्पू आहे, काम करत नाही, कामाच्या नावाखाली मी घरातून बाहेर जाऊन भटकतो का? आणि तुझा भाऊ तेवढा कामाचा हो ना? दामिनी चिडून म्हणाले, रुद्र माझ्या दादाचं नाव घेऊ नको, तू सारखा त्याचा अपमान करतोस, मी ऐकून घेते, पण आता मी सहन करून घेणार नाही. रुद्र म्हणाला, तो फक्त तुझा दादा नाही, माझ्या बहिणीचा नवरा आहे. दामिनी म्हणाली, तो आधी माझा भाऊ आहे, मग तुझ्या बहिणीचा नवरा आहे, आणि आत्ता तू माझ्या माहेरी माझ्या घरात उभा आहेस, लक्षात ठेव. रुद्र म्हणाला, नाही, मी माझ्या बहिणीच्या सासरी आहे. आता या दोघांचं तर कधीच न मिटणारा वाद सुरू झाला. आणि रुद्र म्हणाला, जेव्हा बघेल तेव्हा दादा दादा आणि दादा. तुला माझा बर्थडे आठवणीत नाही, पण तुझ्या दादाचा बर्थडे आठवणीत आहे. मग घरात लक्ष कोणाचं नसतं, तुझं की माझं? विशाल म्हणाला, ए रुद्र तू काहीही काय काढतो यार, सोड ना, ती गरोदर आहे, होते चिडचिड तिची, तू का लक्ष देतोस? रुद्र म्हणाला, गरोदर आहे म्हणजे त्यात काय एवढं मोठं, ताईसुद्धा गरोदर आहे, मग ती करते का इतकी चिडचिड? दामिनी म्हणाली, आता कोण करतंय तुझ्या ताईचं कौतुक? तू का सारखी माझी ताई माझी ताई करतोस? तू तर तिच्या पाठीमागे तिच्या सासरीसुद्धा राहायला तयार झाला होतास. माझ्यासाठी काय केलंस तू? सांग ना, काय केलं? साधा हनीमूनला सुद्धा तू वेळेवर घेऊन गेला नाहीस. रुद्र म्हणाला, मला तेवढंच काम आहे का? दामिनी म्हणाली, तुला अख्ख्या जगाचं काम आहे रे बायको सोडून. आता विशाल आणि पद्मिनी हक्काबक्का होऊन एकमेकांकडे बघत होते. न भूतो न भविष्यती असं रुद्र आणि दामिनीचं भांडण चाललं होतं. आता आई दामिनीच्या जवळ गेली, तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली, दामिनी शांत हो, रुद्र तूही शांत हो, चल औक्षण कर त्याचं, आज त्याचा वाढदिवस आहे, असा वाद घालायचा नाही.
आता दामिनी होय सुद्धा म्हणत नव्हती आणि नाही सुद्धा म्हणत नव्हती. आणि तिची वाट पाहून रुद्र चिडला आणि उठून जात म्हणाला, ए राहू दे तुझं ते ओवाळणं वगैरे, हिला मनापासून काही करायचं नसेल माझ्यापाशी तर नको करू दे. तसंही आज अखेर मी बर्थडे साजरे करत नव्हतोच, त्यामुळे माझं काहीच फरक पडला नाही. आणि आज हिने माझं औक्षण केलं नाही तर लगेच मरणार नाही मी. आणि आता हे ऐकून विशाल म्हणाला, रुद्र तू तरी शांत बस, का असं अभद्र बोलतोस आजच्या दिवशी? दामिनी आणखीन इमोशनल झाली. ती खूप दुखावली गेली. तिने ते औक्षणाचं ताट तिथेच ठेवलं आणि रडतच तिच्या रूममध्ये गेली. रुद्रच्या बर्थडेच्या दिवशी ही अशी मरणाची अभद्र भाषा तिला सहन नाही झाली. आता रुद्रसुद्धा चिडून बाहेर निघाला. तसा विशालनं त्याला पकडला आणि खाली बसवला. त्याची समजूत घालत म्हणाला, रुद्र शांत हो, काय झाले सांग मला. आता रुद्र वैतागून म्हणाला, अहो खरंच माहीत नाही काय झालंय, तर काय सांगू मी, मी जातो आज ऑफिसला, तिला जेव्हा यायचं तेव्हा येऊ द्या. विशाल म्हणाला, रुद्र संध्याकाळी पार्टी ठेवली आहे आणि तू आता आई बाबांना घेऊन डायरेक्ट इथेच या संध्याकाळी. रुद्र म्हणाला, साहेब मला नाही आवडत असली पार्टी वगैरे, आणि इतके सगळं झाल्यावर तर मला कसलाच मूड नाही. बर्थडे आहे तर सकाळपासून साधं हॅपी बर्थडेसुद्धा म्हणाली नाही मला ती, आणि वरून हीच काय माझ्या चुका काढते. पद्मिनी म्हणाली, रुद्र तुला सांगितलं ना साहेबांनी संध्याकाळी पार्टी आहे आणि घरीच आहे, तू ये, तुला माझी शपथ आहे. आता ती शपथ ऐकून रुद्र थोडा गप्प झाला आणि म्हणाला, बघतो जमलं तर येतो, तिला राहू दे इथेच, जितका वेळ राहायचं तितका वेळ, असं म्हणून निघून गेला. आई दामिनीला बोलवायला गेली पण ती दरवाजा उघडत नव्हती. विशाल म्हणाला, पद्मिनी आता ती माझ्याशिवाय ऐकणार नाही, थांब मी आलो, असं म्हणून तो दामिनीच्या रूमकडे निघाला. आणि पद्मिनी विशालला म्हणाली, साहेब I am sorry. विशाल म्हणाला, का गं, काय झालं, तू का सॉरी म्हणतेस? ती म्हणाली, तुम्ही खूप चांगले आहात आणि खूप चांगला नवरासुद्धा. विशाल म्हणाला, आता हे काय नवीन? ती म्हणाली, रुद्र दामिनीचं भांडण ऐकलं आणि मला खरंच वाटलं, खूप वाईट वाटलं. मी तुमच्याशी त्या दिवशी किती भांडले, पण तुम्ही एका शब्दानं मला वाईट बोलला नाही. पण आमचा रुद्र बघा ना कसा बोलतो तिला, त्याची भाषा अजिबात व्यवस्थित नसते. विशाल थोडा हसला आणि म्हणाला, मग आमची दामिनी तरी कुठे हलकी फुलकी आहे, ती सुद्धा सौदामिनी आहे की, बघल तेव्हा तलवार काढून लढायला तयार असते. आणि ते दोघे सारख्याला सारखे आहेत. आता थोडा वेळ भांडतील पण त्यांनाच करमणार नाही एकमेकांशिवाय, लगेच बोलतील बघ. तुला माहीत आहे ना त्या दोघांची लहानपणापासूनची सवय.
नको टेन्शन घेऊ. असं म्हणून विशाल दामिनीच्या रूममध्ये जाण्यासाठी तिच्या रूमच्या बाहेर गेला आणि म्हणाला, दामू दार उघड. दामिनी म्हणाली, दादा मी नाही दार उघडणार. मग विशाल तिला म्हणाला, ठीक आहे, आम्ही जातो खाली, तू टेन्शन नको घेऊ आणि लवकरात लवकर तुझा आणि रुद्रचं काय असेल ते मिटवून टाका. आई चल. असं म्हणून विशाल आईला खाली घेऊन आला आणि पद्मिनीला म्हणाला, थोड्या वेळाने ती खाली येईल, तिचा राग शांत झाला की तिला जेवायला घाल, तिला उपाशी राहू देऊ नकोस. असं म्हणून तो निघून गेला. ती म्हणाली, आई आता कसं होणार? आई म्हणाली, काय माहीत बाई, दामिनी तर खूप तापट आहे. तशी पद्मिनी आता थोडी घाबरलीच. मग तिनं विशालला फोन केला आणि म्हणाली, साहेब तुम्हीही लवकर या प्लीज, रुद्रला एकदा फोन करून बोला आणि तो तुमचं ऐकेल. विशाल म्हणाला, मी बघतो काय करायचं ते, पण दामिनीनं काही खाल्लं का? ती बाहेर आली का? पद्मिनी म्हणाली, साहेब मी 2 वेळा गेले तिला बोलवायला, पण ती आलीच नाही आणि आता तिसऱ्यांदा जायची मला भीती वाटते. विशाल म्हणाला, ठीक आहे बघतो मी आता काय करायचं ते. आणि पद्मिनी रडकुंडीला आली आणि म्हणाली, साहेब कसं होणार हो? विशाल म्हणाला, पद्मिनी आता तू का रडतेस? तुला किती जवळ रडू आहे ग? ती म्हणाली, काय करू, येतंय मला रडू असं काही पाहिलं तर. विशाल तिला दिलासा देत म्हणाला, शांत बस, मी दामिनीला फोन करतो. मग विशालनं दामिनीला फोन केला आणि तिची समजूत घालायला लागला. आणि आता पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यांनी एक मोठा बुके आणून विशालला बर्थडे विश केलं. विशालने सगळ्यांच्या शुभेच्छा आनंदाने स्वीकारल्या आणि पार्टीचं निमंत्रण दिलं. आता विशालही संध्याकाळी लवकरच घरी आला. पार्टीची तर जोरदार तयारी सुरू झाली होती. पार्टी घरीच होती. सगळे वर्कर दुपारीच येऊन कामाला लागले होते. घरच्या बायकांना काहीच काम नव्हतं. सगळं डेकोरेशन, फुलांच्या माळा सगळं टेरेसवर तयार झालं होतं. टेरेसवर जाण्यासाठी वेगळी स्वतंत्र सोय होती, त्यामुळे घरातून येण्या जाण्याचा अजिबात डिस्टर्ब होत नव्हता. आणि दामिनी तिच्या खोलीत होती. थोडंफार खाण्यासाठी ती बाहेर आली होती फक्त, कारण बाळासाठी तर खावंच लागणार होतं. आणि ती वाट बघत होती त्याचा फोन येण्याची. मी गरोदर आहे म्हणजे त्यानं मला काही खाल्लंच की नाही हे विचारण्यासाठी ती फोन करावा असं तिला वाटलं. आणि रुद्र वाट बघत होता दामिनीचा फोन येण्याची. आज माझा बर्थडे आहे आणि माझ्या बर्थडे दिवशी ती मला इतकं बोलली, तिनेच मला फोन करावा आणि बर्थडे विश करावं आणि पार्टीला ये असं म्हणायला हवं अशी त्याची अपेक्षा होती. पण दोघांनीही एकमेकांना फोन केला नाही. नुसतेच त्या फोनकडे सारखे बघत होते.
मग हळूहळू सगळे पाहुणे यायला लागले. मग पद्मिनी त्याला फोन केला. रुद्रला थोडं बरं वाटलं दामिनीचा फोन असेल म्हणून. पद्मिनीचा फोन पाहून तो पुन्हा नाराज झाला. पद्मिनी म्हणाली, रुद्र तू केव्हा येणार आहेस? पार्टी सुरू होईल, आई बाबांना घेऊन लवकर ये. रुद्र म्हणाला, ताई मला नाही इंटरेस्ट. पद्मिनी म्हणाली, रुद्र हट्टीपणा सोड. साहेबांनी इतक्या वर्षातून त्यांचा बर्थडे साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. तू त्यांना साधं विशसुद्धा केलं नाहीस. रुद्र सकाळपासून दोघांचा एकत्र बर्थडे आहे. आपण त्यांना भेटलो याचा आनंद झाला आहे त्यांना, आणि तू असं म्हणतोस? त्यांच्या भावनांची तुला काहीच किंमत आहे की नाही? तू अजिबात नाही म्हणणार नाहीस, समजलं? तरीही रुद्र म्हणाला, अगं ताई पण बघ ना, तू तुझ्या नवऱ्यासाठी इतकं करतेस आणि माझ्या बायकोला माझी काडीची किंमत नाही. पद्मिनी म्हणाली, रुद्र नक्कीच तुझं काहीतरी चुकलेलं असेल. तू कधीच बायकोच्या मनाचा जास्त विचार करत नाहीस. अगदी सुरुवातीपासून मी हे बघत आलेली आहे. तू तिला गौण समजतो. रुद्र म्हणाला, ताई मी असं कधी केलं? माझं प्रेम आहे तिच्यावर. पद्मिनी म्हणाली, रुद्र प्रेम असणं वेगळं आणि ते आपल्या कृतीतून दाखवून देणं वेगळं. आजकालच्या मुलींना किती त्यांचे मूड सांभाळायला लागतात तुला माहीत आहे का? सतत हॉटेलिंग, पिक्चर, शॉपिंग. आपली दामिनी यातलं काहीच करत नाही, तरी तू तिला असं वागवतोस. रुद्र म्हणाला, तू तर किती साधी आहेस, तूही असला काही त्रास देत नाहीस की तुझ्या नवऱ्याला. पद्मिनी म्हणाली, रुद्र मी खेड्यात वाढलेली आहे. दामिनीसारखी शिकले सवरलेली मुलगी मुंबईत राहिलेली इतकी साधी राहते यातच तू धन्यता मान. मला तर वाटतं दामिनीऐवजी दुसरी एखादी मुलगी असती ना तुझ्या आयुष्यात, तर तुझा संसार एक महिनाभर सुद्धा टिकला नसता. तिनं तुझ्या घरची जबाबदारी तर घेतलीच नसती, उलट तुलाच आमच्यापासून तोडून घेऊन गेली असती. आणि रुद्र म्हणाला, मी काही इतका बैल नाही बायकोचा लगेच तिचं ऐकून तिच्या मागे पळायला. पद्मिनी म्हणाली, हेच ना, मग ती गेली असती तुला सोडून आणि संसाराचा खेळखंडोबा झालाच असता. सुरुवातीपासूनच तू सतत तुझी फॅमिली, मी, आई यामध्ये गुरफटून गेला आहेस. एक वर्षही नाही झालं तुमच्या लग्नाला अजून, तोपर्यंतच दामिनीवर किती जबाबदारी ढकलल्यास तू. तरीही ती बिचारी सगळं करते ना, कसलीच तक्रार करत नाही. तुझ्यासोबत असेल त्या परिस्थितीत जगते ती. ती खूप समजूतदार आहे रुद्र. पण नक्कीच आता चूक तुझी आहे. तू तिला व्यवस्थित विचार की काय झालं आहे. तो म्हणाला, ताई मी तिला विचारलं पण ती सांगतच नाही. पद्मिनी म्हणाली, नीट विचारलंस का? प्रेमाने की रागाने विचारलंस? ती प्रेग्नंट आहे रुद्र, हे तू विसरू नकोस. ती एकटी असती तर विषय वेगळा होता. तुझं तिच्याकडे दुर्लक्ष करणं मी समजू शकले असते, पण अशा अवस्थेत जर तिला काही झालं तर याद राख, सगळा दोष तुझ्यावर येईल. रुद्र गप्प बसला आणि म्हणाला, ताई सगळा दोष माझाच आहे का गं? ती म्हणाली, रुद्र तू आधी इथे ये. तू जर नाही आलास तर साहेबही तयार होणार नाहीत केक कापायला, समजलं?
रुद्र म्हणाला, आता या साहेबांचं काय आहे, इथं माझी बायको मला विचारत नाही आणि हे काय माझ्या बायकोसारखे माझ्यासाठी हटून बसले आहेत. पद्मिनी म्हणाली, हेच तर तुला कळत नाही, जरा माणसांचं तुझ्यावरचं प्रेम समजून घेत जा. शपथ आहे माझी तुला, ये लवकर. असं म्हणून पद्मिनीनं रुद्रला तिची शपथ घालूनच बोलवला. त्याचा नाईलाज झाला आणि आता नुकताच पोलीस स्टेशनवरून आलेला विशाल फ्रेश होऊन आला. तिचं सगळं बोलणं हाताची घडी घालून भिंतीला टेकून तो ऐकत होता आणि तिला पाठीमागून घट्ट मिठी मारत तिच्या पोटावर दोन्ही हात ठेवत म्हणाला, माझी बायको वर्ल्ड बेस्ट बायको आहे. I love you so much Padmini. किती छान समजावून सांगितलं तू तुझ्या भावाला, पण माझी हट्टी बहीण माझंही ऐकत नाही आज. पद्मिनी म्हणाली, अहो रुद्रसुद्धा असाच आहे पहिल्यापासून, प्रेम करतो होतो पण त्याला व्यक्त नाही होता येत आणि त्याला असं सतत बायकांच्या मागे फुलं वगैरे घेऊन फिरणं जमत नाही. मी सांगू का तुम्हाला, त्याने अजून लग्न झाल्यापासून दामिनीला एकही फूल किंवा गजरासुद्धा दिला नसणार. आणि तुम्ही बघा ना, इतक्या कमी वेळात माझ्यासाठी किती काय काय आणता. आणि आजही तुम्ही गजरे आणलेत ना माझ्यासाठी. विशालने तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवले, तिला जवळ घेतली आणि तिच्या तोंडाच्या जवळ तोंड घेऊन जात म्हणाला, हो तुम्हा चौघींसाठी आणलेत गजरे. आणि भावासमोर माझी कितीही स्तुती केली तरी आज मी माझं गिफ्ट घ्यायचं सोडणार नाही बायको, समजलं? आणि पद्मिनी इश्य म्हणून लाजून पळायला लागली. तसं त्यानं तिचा हात पकडला आणि तिच्या हातावर किस केला आणि म्हणाला, रात्र होत आली आहे आणि माझ्या गिफ्टची सुरुवात झाली आहे. ती म्हणाली, इश्य साहेब किती हो रोमॅन्टिक तुम्ही, पुरे आता. विशाल म्हणला, अजून मी काहीच सुरू केलं नाही आणि लगेच बस करू का? आज तर पहाटेच्या 3 वाजेपर्यंत मी पेट्रोलिंग करणार आहे, अगदी बारकाईनं. आणि पद्मिनी म्हणाली, इश्य तयार व्हा बरं. विशाल म्हणाला, नाही, रुद्र आल्याशिवाय मी तयार होणार नाही. तू जसं रुद्रला म्हणालीस ना. ती म्हणाली, रुद्र येईल हो, तो माझी शपथ कधीच मोडणार नाही. विशाल म्हणाला, आणि ती बघ ना आगीचं झाड, तिनंच शपथ घालून ठेवली आहे आम्हाला की तिचीच, की तिला आम्ही कोणीच शपथ घालायची नाही. पद्मिनी म्हणाली, हुशार आहेत वकील मॅडम, पण तुम्ही तयार व्हा, गेस्ट येतील त्यांना अटेंड करा, मी आणि दामिनी एकत्रच तयार होतो आणि रुद्रला येऊ द्या, मग सगळं व्यवस्थित होईल. आणि आता रुद्र पुन्हा पार्टी जायची तयारी करायला लागला. त्याला पुन्हा केस वाढलेले, दाढी वाढलेली अशा अवस्थेत पाहिलं तर दामिनी चिडेल म्हणून त्यानं व्यवस्थित केस कट करून शेव करून अगदी टिपटॉप तयार होऊन आला होता. आज तो खूपच सुंदर दिसत होता. एक क्षणभर विशालसुद्धा त्याच्याकडे कौतुकानं पाहत बसला.
पण दामिनी अजूनही तशीच बसली होती रुसून. ती पार्टीत सुद्धा येणार नाही असं म्हणाली. दामिनीला जर पटकन मनवलं नाही ना तर ती 3-3 दिवस म्हटलं तरी तिच्या रूममधून बाहेर येत नसायची. तिला मनवण्याचं काम विशालचं असायचं नेहमी. पण आता लग्न झालेल्या बहिणीला तिच्या नवऱ्याशिवाय कोणीच मनवू शकत नाही हे त्याला कळलं होतं. मग रुद्र विशालला म्हणाला, साहेब सॉरी बरं का, ते रागात मी विसरून गेलो, पण हॅपी बर्थडे. विशाल म्हणाला, thank you. आणि विशाल रुद्रला घेऊन दामिनीच्या रूमच्या बाहेर गेला. रुद्र म्हणाला, साहेब मला नाही तिच्याशी बोलायचं. विशाल म्हणाला, रुद्र किती राग येतो तुला? राग मलाही येतो, पण कंट्रोल करायचा. आपल्यासमोर कोण आहे हे बघत जा जरा. आपली बायको, फॅमिली यांच्यावर जास्त नाही रागवायचं. तू ना सगळ्यांवर समान रागवत असतोस बघ. रुद्र तरी म्हणालाच, मग तुम्हाला नाही येत का राग? विशाल म्हणाला, मला येतो राग, तुझाही यायचा आधी, पण जेव्हा तुझं दामिनीचं लग्न झालं, ती प्रेग्नेंट आहे असं म्हणाली, तेव्हा मी सतसत विवेक बुद्धीने विचार करून राग सोडला ना माझा. तूही तसंच करायला शिक. राग हे शस्त्र असतं आणि त्या शस्त्राने आपणच रक्तबंबाळ व्हायचं नसतं रुद्र. विशाल तर आता किती सुंदर समजावून सांगत होता रुद्रला आणि रुद्र गप्प बसला. विशाल पद्मिनी खरंच मोठे होते आणि मोठ्यांसारखेच वागत होते, समजूतदार. पण दामिनी आणि रुद्र लहान होते आणि त्यांचा लहानपणा, हट्टीपणा अजून गेलाच नव्हता. दामिनी, आता तुझं खूप झालं, काय झालंय ते सांग मला, दार उघड बघू, आता पार्टी सुरू होईल, रुद्रही अजून आला नाही तर त्याला तू फोन कर, असं विशाल म्हणाला. आणि दामिनी रागात म्हणाली, नको येऊ दे, मला नाही काही फरक पडत आणि मीही पार्टीत येणार नाही. हे ऐकून रुद्र चिडला आणि म्हणाला, जाऊ दे ना साहेब, किती भाव खाते ती, सोडा मला. विशाल म्हणाला, मी बोलतोय ना, तू गप्प बस. आणि आता विशालला राग आला. मग त्यानं शेवटी बाबांनाच बोलवून आणलं, कारण सगळ्या शस्त्रांचं महाशस्त्र म्हणजे ब्रह्मास्त्र, आणि ते बाबा होते घरामध्ये. आणि बाबा त्यांच्या भाषेत म्हणाले, दामिनी तुला जर तमाशाच करायचा असेल ना तर तुझ्या सासरी जाऊन तमाशा कर, इथे सगळे गेस्ट आलेत, आज विशालचा बर्थडे आहे आणि तो बर्थडे खराब होऊ द्यायचा नाही मला. आता दार उघडतेस की तोडू दरवाजा, पण याद राख, यानंतर या रूमला पुन्हा कधीच दरवाजा बसणार नाही. याचाच अर्थ तू पुन्हा हक्काने या घरात या रूममध्ये यायचं नाही. आणि आता दामिनी घाबरली आणि तिने दरवाजा उघडला. जसा तिने दरवाजा उघडला तसा रुद्र समोर दिसला. दोघांनीही एकमेकांकडे बघून पुन्हा तोंड वाकडं केलं. विशाल दोघांकडे पाहिलं आणि रुद्रला दिला बेडरूममध्ये ढकलून आणि म्हणाला, आता प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याशिवाय बाहेर यायचं नाही, पार्टीमध्ये नाही आला तरी चालेल, असं म्हणून दरवाजा लॉक केला. आणि रुद्र दामिनी पुन्हा चिडून एक जण पूर्वेच्या टोकाला आणि एक जण पश्चिमेच्या टोकाला जाऊन बसले. आता पुढच्या भागामध्ये काय गंमत होणार ती बघूयाच उद्याच्या भागात. Thank you.